नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बाप्पाच्या प्रसादासाठी एक वाटी दूध आणि एक वाटी गव्हाचं पीठ वापरून दाणेदार modak तयार करणार आहोत. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे पेढे किंवा modak आणत असतो, पण आज आपण कमी साहित्यामध्ये घरच्या घरीच आपण हे modak तयार करणार आहोत. चला मग ते कसे करायचे आहेत ते सुद्धा बघूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी दूध गरम करून घ्यायचं आहे. आपण इथे एक वाटी दूधच वापरलेलं आहे. हे फुल क्रीम दूध आहे. तुमच्याकडे जर साधं दूध असेल तर तुम्ही तेही वापरलं तरीही चालेल. आणि अर्धा चमचा आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. सगळं मिक्स करून आपल्याला हे छान सतत ढवळत राहायचं आहे. आपल्याला दूध घट्ट होईपर्यंत आपण ह्याला ढवळत राहायचं आहे. या दुधाचा आपल्याला मावा तयार करून घ्यायचा आहे. बाजूला लागलेलं दूध जरी असेल ना तरी ते त्याच्यामध्ये ढवळून त्यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता बघा, थोड्याच मिनिटामध्ये आपलं दूध थोडंसं घट्टसर झालेलं आहे आणि आपण कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे हे दूध लगेच आपल्याला घट्ट होताना दिसते. या दुधाचा तुम्हाला जर मावा बनवायचा नसेल तर हे दूध ना तुम्ही एक वाटी दूध जरी घेतलं तुम्ही ना तर अर्ध होईपर्यंत ह्याला आटवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं घट्ट करून तुम्ही वापरलं ना तरीही चालेल. आता तुम्ही ते पाहू शकताय बघा, दूध आपलं हे घट्ट झालेलं आहे, याचा मावा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे आता आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच कढईमध्ये इथे मी कढई ते घासून घेतलेली आहे आणि त्याच कढईमध्ये इथे मी आता एक चमचा खसखस घेतलेली आहे, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. ड्रायफ्रूटचे तुकडे मी एकदम बारीक करून घेतलेत बघा. या मोदकामध्ये जे तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असतील तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. दोन ते तीन मिनटं छान याला भाजून घेतलेले आहे आपल्याला. छान कुरकुरीत थोडंसं क्रिस्पी झाले ना की गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि नंतर हे काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच कढईमध्ये इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. तर लो फ्लेमवरतीच आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे आणि छान रंग बदलेपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अजिबातही फास्ट करायची नाही आहे. स्लो गॅसवरतीच आपल्याला हे पीठ छान खमंग सुवास होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजताना तुम्हाला जर तुपाचा अंदाज थोडासा कमी वाटत असेल ना तर एक चमचा तूप याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. जसं जसं पीठ आपलं भाजलं जातं तसं तसं हे तूपसुद्धा सुटतं, त्यामुळे पहिल्यांदा दोन चमचेच घाला तूप आणि छान कोरडं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तूप जरी थोडं जास्त झालं ना तरी काही घाबरण्याची गरज नाही, ते छान मिक्स होऊन येतं बघा. तर अशा पद्धतीने हे आपल्याला लो फ्लेमवरतीच हे पीठ छान भाजून घेतलेलं आहे. भाजण्यापूर्वीचा कलर आणि आता भाजल्यानंतरचा कलर तुम्ही इथे पाहू शकताय बघा. छान सुगंध सुटेपर्यंत आपण याला भाजून घेतलेला आहे. आता हे आपण काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आता पुन्हा इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे.
एक वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आपल्याला. गूळ हा चिरून घेतल्यामुळे पटकन वितळला जातो आणि तो कडकसुद्धा होत नाही. आता आपल्याला तुपामध्येच हा गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. पाणी न घालताच आपल्याला हा गूळ मिक्स करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या याच्यामध्ये रोस्ट केलेले ड्रायफ्रूटसुद्धा घालून घ्यायचे आहेत. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जो आपण मावा तयार केला होता तो सुद्धा याच्यामध्ये घालायचा आहे. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करायचं आहे. आता गॅस मी इथे बंद केलेला आहे, नाहीतर आपला हा पाक जो आहे तो तयार व्हायला सुरुवात होतो. गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा पाक तयार करायचा नाही. जर तुम्ही पाक तयार केला तर modak आपले कडक होऊ शकतात, त्यामुळे गॅस बंद करूनच आपली ही सगळी प्रोसेस करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करताना जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण कोरडं झालं आहे तर या ठिकाणी तुम्ही एखादा चम्मच तूप घातलं ना तरीही चालेल. तर सगळं मिक्स करायचं आपल्याला. मिश्रण छान गरम आहे त्यामुळे मिक्स एकदम पटकन छान होतं बघा. तर गॅससुद्धा आपल्याला लावलेला नाही आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे, तरीसुद्धा मिश्रण छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपण एका भांड्यामध्ये हे काढून घेऊया. तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. थोडं गरमच असताना आपल्याला याचे modak तयार करून घ्यायचे. थंड झाल्यावरती केलं तर modak त्याचे बरोबर होणार नाहीत, त्यामुळे थोडंसं कोमट असतानाच आपल्याला modak तयार करायला घ्यायचे आहेत. तर इथे माझ्याकडे अशा पद्धतीचा हा साचा आहे. साच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हे मिश्रण असं दाबून घ्यायचं आहे बघा. मोदकाला व्यवस्थित बंद करायचं आहे, पुन्हा छान दाबून घ्यायचं आहे. आणि जो खालचा भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं दाबून घेतल्यामुळे modak छान तयार होतो. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, काही सुंदर modak तयार झालेले आहे बघा. तर अशा पद्धतीने हे modak आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. हा modak खाण्यासाठी सुद्धा मस्त लागतो. एक्स्ट्राचे जे पीठ असतं ना ते आपण काढून घेणार. तर तुम्ही बघू शकता बघा, मस्त सुरेख modak इथे तयार झालेला आहे. आणि अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे मोदकसुद्धा इथे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही या मोदकाला चुरमा modak असं सुद्धा म्हणू शकता. बाप्पासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची प्रसाद तर करतच असतो, पण अशा पद्धतीने हे modak एकदा नक्की ट्राय करून बघा. तर झटपट तयार होणारे ह्या मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.